नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कॉलेजचा पहिला दिवस होता. साची अगदीच उत्साहात होती. पण तिची टू व्हीलर सिनियर्सने गेटवरच थांबवली आणि तिला गोल गोल चकरा मारायला लागल्या. साची आधीच घाबरट स्वभावाची, असं काही पहिल्याच दिवशी अनुभवायला मिळेल असं तिने कधीच मनात आणलं नव्हतं. ढसाढसा रडायलाच लागली. तेवढ्यात शेवटच्या वर्षात असणारा सुमेध समोर आला आणि तिला बघून मनातल्या मनात स्मित हसला आणि तिसऱ्या दुसऱ्या वर्षातल्या मुलांना त्याने तिथून जायला सांगितलं आणि तोही काहीही न बोलता निघून गेला. पहिल्याच नजरेत प्रेमात पडला होता. साची होतीच खूप सुंदर, पण जरा भित्री आणि बावळट. अभ्यासात जेमतेम पण विचारांनी मजबूत. आणि सुमेध कॉलेजचा टॉपर, देखणा आणि परिस्थितीतून मार्ग काढत इथपर्यंत पोहोचलेला. सुमेधचं प्रेमाच्या चंदेरी दुनियेत आगमन झालं होतं, जिथे बऱ्याच चांदण्या त्याच्यासाठी लुकलुक करत होत्या. पण त्याचा चंद्र मात्र त्याच्या ह्या भावनेपासून अजाण होतो. मग हळूहळू तो तिच्याशी बोलायचा. सिनियर होता. मग थोडी मदतही करायचा. तिलाही तो आवडायचा. पण साची मनातल्या भावना अगदी सहज गच्च दाबून ठेवण्यात पटाईत होती. मग सुमेधला तिचा थांगपत्ता लागत नव्हता. त्याच्या भावना तो फक्त त्या चंद्राला साक्षी ठेवूनच एकांतात व्यक्त करायचा. वर्ष संपायला आलं तरी सुमेधचं काही साचीशी बोलणं झालंच नाही. मग अंतिम वर्षाच्या आदल्या दिवशी त्याने तिला बोलावून एक पत्र दिलं, ज्यात त्याने तिला आयुष्यभराची साथ मागितली होती आणि पत्राच्या खाली तुझाच असं लिहिलं होतं. साची बावळट आणि भावना व्यक्त करण्यात कंजूस. मग तिने पेन घेतला आणि लिहिलं, तुझाच मित्र. आणि निघून गेली. तिच्या त्या उत्तरातही सुमेधला हवं ते उत्तर मिळालं होतं आणि त्या क्षणासाठी फक्त चंद्र होता साक्षीला. सुमेधचं कॉलेज संपलं आणि तो नोकरीच्या शोधात लागला. इकडे साची अभ्यासात गुंग झाली. दोघेही शहरात भेटायचे, दिवसभर गप्पा करायचे. सुमेध नेहमीच साचीला अभ्यासासाठी प्रोत्साहन द्यायचा. तिला परिस्थितीशी सामना कसा करायचा हे नेहमीच बिंबवीत होता. त्यांच्या प्रत्येक भेटीला चंद्र साक्षीला असायचाच.
लवकरच त्याला लठ्ठ पगाराची नोकरी लागली आणि साची कॉलेजच्या अंतिम वर्षात पोहोचली. सुमेधला वाटलं आता सगळं मनासारखं होईल आणि तो स्वतःला साचीच्या घरी तिला मागणी घालण्यासाठी तयार करत होता. अचानक त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि दिवस पालटली. घरची सर्व जबाबदारी त्याच्यावर आली. वडिलांनी अंतिम क्षणात चारूचा हात त्याच्या हातात दिला आणि वचनात बांधलं त्याला. चारू त्याच्या वडिलांच्या मित्राची मुलगी. आई वडील अपघातात मरण पावले होते तिचे. आणि सुमेधाचे बाबा तिची काळजी घ्यायचे. शिक्षणासाठी बाहेर मुलींच्या वसतिगृहात राहायची. पण आता वर्षभरापासून शिक्षण संपल्यामुळे ती सुमेधकडेच असायची. मग वडिलांचं खूप मन होतं तिलाच घरची मोठी सून करून घ्यायचं. सुमेध दोन्ही वचनात अडकला होता. त्याच्या मनाचा गोंधळ तो विराट आकाशाकडे चंद्राच्या साक्षीनेच व्यक्त करायचा. साचीची अंतिम वर्षाची परीक्षा झाली आणि दोघेही नेहमीप्रमाणे भेटले. सुमेधने तिला चारूबद्दल सांगितलं तेव्हा साची गप्पच झाली. तिची स्वप्नं फुलण्याआधीच कोमेजली होती. एकतर त्या नभातल्या उगवणाऱ्या चंद्राकडे बघत होती आणि भानावर आली. सुमेधला म्हणाली, येऊ देत चारूला तुझ्या आयुष्यात. तिला तुझी जास्त गरज आहे. माझ्या घरी तर तुझी चर्चाही नाही. मग मी मला सांभाळून घेईन. आणि हा, भविष्यात कुठे भेट झाली ना माझी तर माझ्याशी बोलायला नक्की ये. आणि ओळख करवून देशील चारूशी? आवडेल मला. सुमेधाचा विश्वासच बसत नव्हता की ही तीच साची आहे जी कॉलेजच्या पहिल्या दिवशी ढसाढसा रडली होती. तो तिच्याकडे बघतच राहिला आणि तिने त्याचा हात हातात घेत म्हटलं, अरे बघतोस काय असा? मी साची आहे. तूच मला गेल्या चार वर्षांपासून ट्रेनिंग देतोय ना, परिस्थितीशी लढण्याचं आणि नेहमी हिंमत ठेवण्याचं. बस, मी आज त्याची परीक्षा दिली. आणि ती निघून गेली. सुमेध तिला ती दूर निघून जाईपर्यंत बघतच राहिला. त्या दिवशी नभातला चंद्रही साक्षीला होता, पण कोर होऊन रुसला होता.
इकडे साचीने कॉलेज संपल्यानंतर लगेच नोकरी मिळवली आणि नोकरीच्या ठिकाणी एकटीच राहायला गेली. घरची मोठी होती मग घरात लग्नाच्या चर्चा असायच्या. पण ती कुणालाच होकार देत नव्हती. आई बाबांनी तिला खूप प्रेशर दिलं पण ती काही लग्नासाठी तयार होईना. तिला बघायला येणाऱ्या मुलांना मग आई बाबा लहान बहिणीसाठी सुचवायचे. लहानीच्या लग्नात तिला खूप लोकांची बोलणी खावी लागली. नातेवाईक आणि जवळपासची लोकं तिला नको नको तसं बोलायची. पण साचीवर काही परिणाम होत नव्हताच. तिच्या काळजीत वडील वारले आणि घराची आर्थिक जबाबदारी तिच्यावर आली. घरी अजून एक लहान बहीण आणि भाऊ होता. भावाला उच्च शिक्षणासाठी लागणारा पैसा साचीने लावला. त्याला वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश मिळाला आणि तो डॉक्टर झाला. लहान बहिणीचं प्रेम लहान बहिणीचं प्रेम प्रकरण तिच्या लक्षात आलं मग पुढाकार घेऊन आईला समजावून तीच थाटात लग्न लावून दिलं तिने. लागल्याच वर्षी भावानेही लग्न केलं आणि पोस्टिंगच्या ठिकाणी बायकोला घेऊन राहायला गेला. आता आई आणि साचीच असायच्या दोघी. आईला सतत तिच्या लग्नाची काळजी असायची. मग ती अजूनही मुलांचे प्रस्ताव घेऊन हळूच तिच्या मागे लागायची आणि साची आईला म्हणायची, काय गं, माझं काय वय राहिलं का आता लग्नाचं? लग्नापेक्षाही बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत मला. तिला नावं ठेवणारी लोकं आता तिचं नाव घेत होती. प्रत्येकाच्या मदतीला धावून जायची ती. पूर्ण गावात ती एक समाजसेविका म्हणून नावाजली होती. लोकांची लहान सहान कामं सहज तालुक्याच्या ठिकाणी जाऊन करून द्यायची. अशाच एका कामासाठी ती शहरात गेली होती तर तिची भेट सुमेधशी झाली. तब्बल दहा वर्षांचा काळ लोटला होता तरीही तिने सुमेधला बरोबर ओळखलं आणि त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली आणि म्हणाली, अरे सुमेध, किती बदलला आहेस आणि तुला चष्मा लागला. सुमेधच्या अनपेक्षितपणे साचीसमोर उभी राहिली आणि तो भूतकाळात गेला आणि बोलला, बापरे, अगं पण तू जशीच्या तशीच आहेस.
साची म्हणाली स्वतःला सावरत, मग मी स्वतःला ठेवलं ना तसं. आणि दोघेही क्षणभर हसले. मग नजीकच्या कॉफीशॉपमध्ये बसले ते. साचीने चारूची चौकशी करत म्हटलं, कशी आहे तुझी बायको चारू? नीट काळजी घेते ना तुझी? कधी भेटवतोस? मुलं किती आहेत रे तुला? सुमेधने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, चार वर्षं झालीत मी एकटाच आहे. चारू मला सोडून कायमची देवाघरी गेली. मुलांची खूप आवड होती तिला. पण बाळ होत नव्हतं म्हणून नेहमीच विचारात राहायची. दत्तक बाळ घेणारच होतो आम्ही, पण मैत्रिणीच्या मुलाला वाचवताना स्वतःचा बळी दिला तिने. तिच्या मैत्रिणीचा मुलगा वाचला पण ही ट्रकच्या मागच्या चाकात आली आणि जागीच गेली. तिचं अचानक जाणं मला खूप लावून गेलं. मग दोन वर्षं अमेरिकेत होतो आणि आत्ताच आईची तब्येत खराब असल्यामुळे भारतात आलो. आणि बघ ती भेटलीस मला आणि बघ तू भेटलीस मला. साची निरुत्तर बघत राहिली. कॉफीचे पैसे देताना सुमेध तिला म्हणाला, आणि तुझं गं काय सुरू आहे? कसं चाललंय? त्याच्या पर्समध्ये असणारा तिचा जुना फोटो तिला दिसला आणि ती नजर चोरतच म्हणाली, माझं काय? मस्त चाललंय. एकटा जीव सदाशिव. सुमेध, म्हणजे लग्न? साची, करण्याची इच्छा नाही झाली. असं म्हणत ती शून्यात हरवली. सुमेध परत त्या उगवणाऱ्या चंद्राकडे बघत तिला चोरून बघू लागला. दोघांनीही चंद्राच्या साक्षीने एकमेकांना गोड निरोप दिला आणि आपल्या आपल्या घरी निघून गेले. नंतर बऱ्याच वेळा दोघांच्या भेटी झाल्या. सुमेध काही सोशल प्रोजेक्ट राबवत होता आणि साची त्यासाठी लोक त्याला मिळवून द्यायची. भेटी वाढल्या पण मिठीपर्यंत आल्या नव्हत्याच. दोघांच्याही मनातलं प्रेम कुठेतरी अडकलं होतं. सुमेधला काहीदा वाटलं साचीशी बोलावं. दहा वर्षांआधीच्या गोष्टींवर परत फिरावं. पण तो घाबरायचा की साची आत्ताच तर परत आयुष्यात आली आहे आणि तिच्या बोलण्या-वागण्यात ती आयुष्यात या विचारांच्या फार पुढे गेली असंच त्याला वाटायचं. मग साचीशी बोलायचं कसं हा प्रश्न त्याला भेडसावायचा.
शनिवार होता आणि साची निवांत दुपारी झोप घेत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला आणि समोरून कुणीतरी सुमेध, सुमेध असं जोरजोरात ओरडत होतं. नुसतं नाव ऐकून ती घरातच सैरावैरा झाली. आईला शोधू लागली, पण तिला आई घरात दिसली नाही. मग तिने तशीच लगबगीने स्वतःची गाडी काढली आणि सुमेधच्या घराकडे जाणारी रस्त्यावर वळवली. वाटेत बऱ्याचदा तिने सुमेधला फोन लावला, त्याच्या घरी लँडलाईनवर लावला, पण कुणीच उचलत नव्हतं. तिच्या मनाची घालमेल वाढत होती आणि हृदयाचे ठोके आवाज करत होते. त्याच्या घरी पोचली तर घरी खूप वर्दळ होती. घराबाहेर खूप गाड्या उभ्या होत्या. ती अजूनच घाबरली आणि सरळ धावतच सुमेधला आवाज देत घरात शिरली. सुमेध तिच्यासमोर येऊन उभा राहिला तशीच ती थबकली आणि त्याला बिलगून रडायला लागली. रडतच हुंदके देत म्हणाली, आता नाही मी काहीच ऐकून घेणार तुझं. अजून माझी परीक्षा घेऊ नकोस. तू माझाच आहेस. रडतानाच तिची नजर तिच्या आईवर गेली. नंतर घरची सर्वच हळूहळू बाहेर यायला लागले. तिच्या बहिणी, त्यांचे नवरे, भाऊ आणि त्यांची बायको, सुमेधची आई आणि त्याच्या घरची सर्वच मंडळी. सगळा हॉल पाहुण्यांनी भरून गेला. साची थोडीशी बावरली आणि लाजलीही. तेव्हा तिच्या आईने तिला मागून हात लावत जवळ घेतलं आणि म्हणाली, मीच फोन केला होता तुला. मी फक्त सुमेधचं नाव घेतलं आणि तू हेही विचारलं किंवा ओळखलं नाहीस की मी आई बोलतेय. बाळा, सुमेध आमच्या सर्वांच्या संपर्कात मागच्या काही महिन्यांपासून आहे. तो मला भेटायला आला होता आणि मला तुझ्या आणि त्याच्याबद्दल सर्व सांगितलं. दहा वर्षांआधी राहिलेलं कार्य त्याला पूर्ण करायचं आहे असं बोलला. आम्ही सर्वांनी मिळून हे घडवून आणलं तुझी चुप्पी तोडण्यासाठी. तुझ्यातील त्याच्याबद्दल प्रेम पुन्हा जागृत करण्यासाठी. बाळा, अजून किती भावना दाबून ठेवशील? तुझा होकार नेहमीच होता, पण तू ओठांवर कधीच आणला नाहीस.
तुझं स्त्रीत्व एका दुसऱ्याच बाजूने समोर आणलंस तू. तुझ्या प्रेमाची शक्ती होती हे जी तुला स्ट्राँग बनवत होती. स्वतःला विसरून आमच्या सर्वांची आई झालीस तू. घरातील प्रत्येक जबाबदारी सांभाळलीस. आता मला माझी जबाबदारी पूर्ण करू दे. सुमेधबद्दल तू घरात कधीच बोलली नाहीस. पण आज तुझ्या लग्नाच्या नकाराचं कारण कळलं आणि नतमस्तक झाले मी. भावंडांचं आयुष्य उभं करायला रात्रंदिवस एक केलीस. आता आमच्या सर्वांची इच्छा आहे की तू तुझं आयुष्य जगावं, म्हणूनच हा सर्व घाट घातलाय. साक्षीच्या एवढ्या वर्षांपासून दाटून असलेल्या भावना अश्रूतून वाहत होत्या. तिच्या बहिणी तिला आता घेऊन गेल्या. तासाभराने ती तयार होऊन बाहेर आली तेव्हा अतिशय सुंदर अशी परिपक्व पस्तिशीतली स्त्री दिसत होती. चेहऱ्यावर प्रसन्नता होतीच आणि स्वतःवरचा तिचा विश्वास तिला अधिकच प्रभावी भासवत होता. सर्व संमतीने सुमेधच्याच घरी लग्नाचा समारंभ आटोपला. चारूच्या फोटोजवळ जाऊन दोघांनीही तिला वंदन केलं. पहिल्या रात्री दोघेही खिडकीजवळ उभे राहून चंद्राला बघत होते. साची शांत तिच्या भूतकाळात शिरली आणि सुमेधने तिला मिठीत घेतलं. तोच चंद्र ढगातून बाहेर आला आणि त्याच चंद्राला साक्षी ठेवून दोघांनी दोघांनीही चारूच्या स्वप्नाला पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. बाळाच्या ओढीत तिचा मृत्यू झाला होता. तीच सुमेधला बाबा बनवण्याचं स्वप्न अधुरं होतं. मग लग्नाच्या तीन वर्षांनंतर साचीने कायदेशीररित्या एका लहान नवजात मुलीला दत्तक घेतलं आणि छोटी चारू घरात वर्षभरात धावायला लागली. एक अधुरसं स्वप्न पूर्ण झालं आणि एक अधुरी प्रेमकहाणी जी दहा वर्षांआधी थांबली होती ती परत सुरू झाली. ज्या कहाणीचा फक्त चंद्र साक्षीदार होता त्याला आज सगळ्यांची साक्ष लाभली होती. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.